जय भीम. आज मी पुन्हा माझ्या आठवणी तुम्हाला सांगते. आजकाल मला खूप माझ्या लहानपणीच्या आठवणी आठवतात. आमच्या घरी इतकं मोठं कुटुंब होतं ना, जेवायला आम्ही सर्व संगतीच बसायचो. जेवणाची पद्धत आमची वेगळीच होती घरी. आमच्या वडिलांनी सवयच लावली होती की सर्वांनी पाठावर बसायचं, पाट वगैरे द्यायचं सर्वांना. जेवढे पाहुणे येतील त्यांना सर्वांना पाट असायचे आम्हाला बसायला. सर्वांना पाट, ताट, वाटी, तांब्या, पेला यामध्येच जेवण द्यायचे. आई आई वाढायची आणि सर्वजण आम्ही बसून जेवायचं. मी लहानच होते, मला आठवतं एवढं, खूप आठवतं मला, खूप जुन्या आठवणी माझ्या. आमचं वरखाली घर होतं आणि कोणी पाहुणे जरी आले तर वरच्या घरातच बसायचे. मग तिथं जाऊन वरून मग वर वरती कसं केलं होतं वडिलांनी, बेल तयार केली होती की खालून मग काही मागवायचं असेल तर खालून सरळ जाय आवाज द्यायचे, काय पाहिजे. वरून वडील सांगायचे हे पाहिजे ते पाहिजे, बेल वाजवायचे. मग कोण पाहुणे आले की लगेच पाणी द्यायचं, त्यांचं काही चहा पाणी वगैरे करायचे, पाठवायचे. मला असं वाटतं आमच्या घरातल्याच पद्धती अशा वेगळ्याच होत्या. मोठा भाऊ पण ती मस्करी करायचा, भावजाईची सर्वांचीच मस्करी करायचा तो, एवढा हे होता तो. आम्ही लहान लहान असताना माझी बहिणीचं, मोठ्या बहिणीचे, बहिणींचेच तिन्ही बहिणींचे नंतर दोन्ही बहिणीचे लग्न झाले. मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं, त्याच्यानंतर तिला मुलं झाले. मग ती काय करायची, सिटीत आले म्हणजे ती आम्ही आमच्या शाळेच्या वेळात ती काय करायची, शाळेत तिचे मिस्टर आणि ते म्हणजे आमचे मेहुणे आणि ती शाळेत यायची आम्हाला भेटायला, खाऊ वगैरे घेऊन यायची, पैसे द्यायचे आम्हाला. आम्ही लहान लहानच होतो दोघी. कधी कधी आम्ही यात्रा वगैरे असेल ना तर आम्ही गावाला जायचो. आमच्या आई सकाळीच आम्हाला सर्वांना उठवायची, आंघोळ्या वगैरे करायचो आम्ही. सहा वाजता स्टेशनवरून आम्हाला एस टी असायची. आम्ही गावालाही गेलं तर गावावरून मग आमच्या स्ट ते स्टेशन आहे मेन भोर, भोरवरून आमचं गाव जरा लांबच होतं.
मग तिथून चालत जावं लागायचं. आता तरी बस वगैरे झाल्या, गाड्या झाल्या. तेव्हा तर बस नव्हते, गाड्या पण नव्हत्या. मग आम्हाला भोरवरून चालतच आमच्या गावाला जावं लागायचं. मी लहान होते ना तर माझे पाय खूप दुखायचे. मी चालायचीच नाही, हट्टच करायची मला उचलून घ्या. मग आई वडील जे मोठं असेल ते उचलून घ्यायचे मला. चालत चालत मग थांबत थांबत मग झाडाखाली थांबायचो, बसायचो. आई काही खाऊ वगैरे घ्यायची, मग तो द्यायची आम आम्हाला. खाऊ ते खाऊन मग पाणी वगैरे पिऊन परत पुन्हा चालायचं. थोडं चालतच प्रवास होता पहिल्यांदा, जास्त करून चालायचाच प्रवास होता आम्हाला. माझे पाय खूपच दुखायचे. जरा थोडं जरी चाललं तरी, जास्त मी चालायचीच नाही, थोडे जरी चालले तरी माझे पाय दुखायचे. कधी कधी गावाला कोणाचं लग्न वगैरे असेल तर आई वडील मला न्यायचे. मग मी मी त्यांच्यावर जायचे, पण मला पाय वगैरे एवढे दुखायचे ना, मग मी रात्र रात्रभर मी आईला पाय दाबायला सांगायचे, आई पाय दाबायचे. खूप ते इतकं छान गावाला वाटायचं ना. लोकं पण खूप चांगले होते गावाचे. आम्ही आलेलोच कळालं की लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला चहा नाश्त्याला बोलवायचे. चहा काय गुळाचा चहा असायचा, मग तो मला आवडायचा नाही. म्हणायचे नको मला चहा, गुळाचा चहा करतात ते. मग मला माझ्यासाठी खास मग साखरेचा चहा करायचे, साखर टाकून चहा करायचे. दूध वगैरे आणायचे, दुधाचा चहा करायचे. काय खायचं आहे तुला, काय नाही. मग मला भाकरी नाही आवडायची तर चपाती करायची. मग काय भाजी खायची, मग मी मी सांगायचे मला ही भाजी. मग तिथं विचारायचे कोणती भाजी मिळते, कोणती भाजी असते. मग गावातलीच ताजी भाजी तोडून आणायची. आईचे जास्त करून आम्ही ना आईच्या माहेरात आणि वडिलांचं आजोळ होतं आणि आईचं माहेर होतं, त्याच गावी आम्ही सारखं जायचो. सुट्टी लागली की जायचो आम्ही गावी. माझे तर खूप लाड व्हायचे. जत्रेला पण आमची आई काय करायची, माहेरच्या जत्रेला आम्ही गेलो की आमची आई सर्वात मोठी होती, तर आम्ही जत्रेत फिरायला गेलो की आईला ना सर्व ते कासार फुकटच भा बांगड्या भरायचे, का तर मोठी त्यांची मुलगी म्हणून सर्वजण ओळखायचे आईला. आई ही तेवढंच सर्वांना जवळ करायची. कारण आम्ही होतो पुण्याला राहायला, तर गावाला काय कोणालाही झालं काही झा झालं तर ते पुण्यातच यायचे ससूनला. ससूनपासून आमचं घर जवळच आहे. मग चालतच ससूनला वगैरे जायचे. किती पाहुणे आले गावावरून तिथं दवाखान्यात तरी राहायला राहते वगैरे यायचे. आठ दिवस काय, पंधरा दिवस काय, सरळ पाहुणचार आमची आई करायची.
सर्वांचं बसणं उठणं, असं जात पात कधी असं धरलं नाही कोणीच. तर छान वाटायचं. माझी आजी आजारी, काही जरी झालं, माझ्या आज आजीचं पण वय खूप झालं होतं. मग आजीचं आजीला पण बरं नसेल तर वडील मलाच पाठवायचे तिच्याबरोबर दवाखान्यात, आजीबरोबर जा. आमचा फॅमिली डॉक्टर होता अगरवाल म्हणून, मार्केटमध्येच होता. तर वडील कार्ड द्यायचे आणि मला म्हणायचे आजीबरोबर तू जा. मग आजीबरोबर मी जायचे. प्रत्येक वेळेस कुठं जायचं असेल आजीबरोबर तर आजीबरोबर मलाच पाठवायचे, मीच जायचे आजीबरोबर. मग आजी मला खाऊ घेऊन दे, कुठं पैसे दे, अशी करायची. आजीच्या पण भरपूर आठवणी आमच्या आजीने. आजी तर खूप वय झालं होतं आमच्या आजीचं. आमच्या तर घरी ना पाहुण्यांची पण तेवढीच रेलचेल होती. आमच्या आईने सर्वांना जवळचं केलं होतं. आम्हाला एकच आत्या होती, ती गावाला असायची. गावावरून आली तर तिला महिना महिना दोन दोन महिने ती आई पाठवायचीच नाही. मग आई तिचं एवढं पाहुणचार कोणी म्हणायचंच नाही की नणंद भाऊजाई आहेत. एवढी आ आमची आई जीव लावायची, बहिणींच्यावर तिला जीव लावायची. तेवढी एकच आणि साधी भोळी होती माझी आत्या. कधी असं उलटून बोलायची नाही. वहिनी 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 करायची. मग आई तिला मग ज गावाला जायचं असेल आत्याला तर मग आई तिला साडी चोळी वगैरे घ्यायची, सर्व खाण्याचं ते सर्व बांधून द्यायची, बांगड्या वगैरे भरायची. आम्ही बघायचो ना, एवढी छान आ आत्याला हे करायची आई. मग आमची आत्या गावाला जायची. आमच्या वडिलांनी एवढं बहिणीला एवढं पाहिलं नाही एवढं आमच्या आईने पाहिलं. भावजय म्हणून असं कधी दुरावा केला नाही तिला. आमची आई पण वारली तेव्हा दवाखान्यात होते, आजारी होते आमची आई. तर आमच्या आत्याचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. आमच्या आत्या पण मुंबईला दवाखान्यात होती, डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून. आणि आमची आई इथं वारली. आई वारली आणि आत्याला तिथं स्वप्नात दिसली माझी आई, की आपली भाऊजाई आपल्याला भेटायला आली, भेटली, बोलली. मग आई आमची इथं वारली, मग आमच्या आत्याला सांगितलंच नव्हतं की बाबा तुझी भाऊजाई वारली म्हणून. मग कारण तिचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, रडायचं नसतं. आत्याला तर रडू खूप यायचं, मग तिला सांगितलं नव्हतं. मग नंतर कळालं, मग पाच सहा महिन्यांनी मग तिला कळालं. खूप रडली, मला का नाही सांगितलं ते.
आमच्या आत्याचा पण खूप जीव होता आई आईवर. आईचाही तेवढाच होता. कोणी आत्ताचे नणंद भावजं एवढं बघणार पण नाही, एवढं नणंद भावजं त्यावेळेस प्रेम होतं. आमच्या आईने तसं सर्वांनाच पाहिलं. आमच्या घरी आमच्या मामाचे मुलं होते, आत्याचे मुलं होते, ते सर्व इथं शिकले. आमच्या घरी शिकून मोठे झाले. मग लग्न झाल्यावर ज्याच्या त्याच्या घरी ते त्यांनी घरं घेऊन राहिले. पण आमच्या आईचं अजूनपर्यंत ते पण नाव काढतात. मामी, आत्या असं हे होतं नातं, तरी पण अजून नाव काढतात. एवढी आमची आई प्रेमळ होती. तिचं काय म्हण सांगावं तेवढं कमीच आहे. म्हणून तिची नेहमी मला आठवण येते. आता भेटतील का तुम्हाला एवढे ना म्हणजे जवळ हे करणारे? कोणी नाही. एक दिवस आला माणूस पाहुणचार पाहुणा म्हणून, त्यांना पाहुणचारही एक दिवसापुरतं करतो आपण. दोन तीन दिवस म्हणलं तर कोणी करणारही नाही. एवढे कंटाळतात लोक. कारण एवढी महागाईच झाली तेवढी, आता काय म्हणायचं. तेव्हा सणवार पण एवढे छान व्हायचे ना. दिवाळी सण आले तर आमची एवढी मजा व्हायची. आई आम्हाला घरकुंड बांधून द्यायचे. विटांचं ते चौकोनी घरकुंड, मग ओटा स्वयंपाकाचा, मग तिथं मातीची भांडी, चूल करायची एक छोटीशी. मग आम्हाला छोट्या छोट्या करंज्या वगैरे करून द्यायचे, लाडू, शंकरपाळ्या. मग त्या आम्ही करायचो. मग एकमेक सर्वजण तिथं एकमेकांचं घरकुंड आहे ते बांधलेलं असायचं. मग ते खेळायचो आम्ही संध्याकाळच्या वेळेस. आणि मग संध्याकाळी सर्वांना ताटं वगैरे द्यायचे एकमेकांच्या घरी जाऊन. घरकुंड्यातलेच आम्ही एवढे खेळ खेळायचो ना खूप. मग संध्याकाळ झाली की फटाके उडवायचे. फटाके ते लवंगी फटाके असते ना, ते आम्ही एक एक करून ते सर्व सोडून आम्ही एक एक करून उडवायचे. आम्हाला खूप आवडायचं असं. आता एकदम उडवतात ना लोकं, आम्हीच म्हणतो क काय एवढं उडवायचे. आम्ही तर एक एक उडवायचं, त्यातच आम्ही आमची मजा करून घ्यायचो. एवढं छान वाटायचं. नागपंचमी म्हणले की नागपंचमीला आठ दिवस आधीच आम्ही सर्व मुली एकत्र यायचो. आठ दिवस संध्याकाळचं खेळायचो आम्ही. खूप खेळायचो, बारा एक वाजेपर्यंत खेळायचो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी मग मेहंदी लावायला त्या दिवशी ना आम्ही खेळायला जायचं नाही, मग मेहंदी लावायचं. मग एकमेकांची मेहंदी ते बघायचं कसे लावली ते. मेहंदी काय हे कोन वगैरे नव्हती. आम्ही मेहंदीचे पान पाला आणायचो, वाटायचो. त्या चिमणीचा गू टाकायचं, म्हणजे चिमणीचा गू टाकला तर रंगायची.
चुना टाकला तर चुना का टाकलं तर रंगायचे असे म्हणायचे. मग तसं करायचो आम्ही, शोधून आणून येते त्यात मिक्स करून लावायचो, काडीनीच लावायचो आम्ही मेहंदी. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांना हात दाखवायचो, तुझी रंगली का गं, तुझी रंगली का गं. एकमेकींच्या मेहंद्या बघायच्या. मग सकाळपासूनच आमची खेळायची सुरुवात. लहान झोका ते झोका बांधायचे झाडाला, मग झोका खेळणं, फु फुगडी, फेर धरायचं, खूप खेळायचो आम्ही. त्या दिवशी पूर्ण दिवस आम्ही खेळण्यात घालवायचो नागपंचमी म्हटलं तर. आणि संक्रांतीला पण आहे ना असा संक्रांतीला संध्याकाळी मग शा कधी कधी संक्रांतीला सुट्टी असायची, कधी कधी नाही सुट्टी असायची. तर सं संक्रांतीला आईची साडी बिडी घालून आम्ही तिळगुळ वाटायला जायचो एकमेकींच्या घरी. मग कुठं कुठं चिक्की करायची तिळाची, तिळगुळाची, मग ती चिक्की द्यायची. तर आम्ही एकमेकींना म्हणायचो, कुठं गं चिक्की दिली, मग तिथं चिक्की कुठं चिक्की दिली तिथं जायचं मग पळत पळत, हा इथं चिक्की देतात, आपण चिक्की आणू. अशी संक्रांत ते करायचं. सणावाराचे तर खूप सर्व सण व्हायचे. आता तर सण कधी येतात कधी नाही काही कळत नाही. असाच सण सण होतात पण कसं कळतच नाही की संक्रांत आहे, नागपंचमी आहे. दिवाळी मात्र कळते का तर गोडधोड ते करण्यातच वेळ जातो, रांगोळी घालण्यात वेळ जातो. पहिल्यांदा दिवाळीला पण आम्ही ना बाहेर आमचं मोठं अंगण होतं, तेवढं शेणाने सारवायचो आम्ही. एवढं मोठा चौकोन होता की संपूर्ण आम्ही शेणाने सारवायचो. सकाळी पण सा सारवायचं. सकाळी जे सकाळी सकाळी पाच वाजता उठवायचं, सारायचं, सारून मग वाळलं की लगेच मग आम्ही रांगोळी टाकायचो. सकाळी पण सारवायचं, परत संध्याकाळी पण झाडून बिडून पुन्हा सारवायचं शेणाने आणि पुन्हा रांगोळी काढायचो. पण आमचा पूर्ण दिवस आहे ना दिवाळीच्या वेळेस पूर्ण दिवस आईचा, आमच्या भावजईचा त्यातच जायचा. मग आम्ही पण मध्ये मध्ये लहान होतो ना, आम्ही पण मध्ये मध्ये करायचो. मग नंतर मी पण लगेच शिकले. मला तर खूप आव आवडायचं असं शेणाने सारवायला. पहिल्यांदा आमचे घरं पण शेणानेच सारवायचे असायचे. आमची भावजई लग्न करून आली ना, ती ती मला दाखवायची कसं सारवायचं काय, ती अशी बोटं उमटवायची. मग मी पण शिकले तिच्याकडूनच सारवायचं. मला पण शेणाने सारवायला खूप आवडायचं. मी शेणाने वगैरे सारवायचे. अशी मज्जा. आता हल्ली शेण म्हणलं की मुलींना वास येतो. सारवलेलं कुठं दिसलं तस तस तर दिसतच नाही आता सारवलेलं, जिथं तिथं फरशा वगैरेच दिसतात. पण शेण म्हटलं की लगेच वास येतो मुलींना, नको म्हणतात पाय ठेवायला तिथं. असं होतं. पहिलीची मज्जा ना वेगळीच होती खरंच.
पहिल्यांदा दसरा म्हटला तर हा सण, दसरा पण सण खूप छान करायचे. आदल्या दिवशीच लोक फुलं आणायचे. आमची आई पण फुलं आणायची, आपट्याचे पानं आणायचे, अशोकाचे पानं आणायचे. मग त्याचे हार तयार करायचे, सायकलींना हार तयार करायचे. तेव्हा सायकलीच होत्या. सायकल, एक सायकल कोणाच्या घरी असेल तर ते खूप श्रीमंत असे समजायचे. आत्ता आत्ता गाड्या वगैरे आल्या, पहिल्यांदा सायकलच असायची आमच्या वेळेस. मग ते हार वगैरे करायचे त्यांना, रात्रीचेच करून ठेवायचं सगळं. मग सकाळी उठून आंघोळ वगैरे घालून आमचे भाऊ सायकलची पूजा करायचे. परत सर्व हत्यारं वगैरे, एक वायरमॅन वगैरे होता, मग ते मग ते हत्यारांची पूजा करायची, टी व्हीची पूजा करायची, रेडिओची पूजा करायची. सर्व जेवढ्या वस्तू घरात असेल ना, मशीन, कपड्याची शिलाई मशीन, त्याची पूजा करायची, सर्वांना फुलं वाहायचे. मग नंतर शाळेत आम्ही पाटीवर स्वस्तिक काढून त्याची पूजा करायचो आणि शाळेत घेऊन जायचं. मग पुस्तकांची पूजा, वह्यांची पूजा, सर्व आपल्याला जेवढ्या वस्तू असेल घरात सर्वांची पूजा करायची. मग संध्याकाळी आम्ही साड्या वगैरे नेसून आपट्याचे पानं, त्याला आपट्याच्या पानांना सोने म्हणाय म्हणतात, मग ते सोनं वाटायला जायचं घरोघरी. जसे संक्रांतीच्या वेळेस तिळगुळ वाटायला जातात तसं सोनं वाटायला जायचो आम्ही. संक्रांतीच्या वेळेस तर हळदी कुंकू, आता आता कसं, आता प्रत्येक लोक असे हळदी कुंकू करतात. तेव्हा हळदी कुंकू कसं नळावर, सार्वजनिक नळ असायचे. मग नळावर गेल्यावरच रोज तो महिनाभर हळद कुंकू एकमेकींना, सुवासिनी एकमेकींना हळद कुंकू लाव लावायचे. आता हळदी कुंकू हे तर एक ट्रेडच निर्माण झाले. म्हणजे प्रत्येकाच्या घरी कोण कोण हळदी कुंकू आपलं करतात, बोलवतात. मार्गशीर्ष महिना तेव्हा कळत नव्हता. मार्गशीर्ष महिना तर आता घरोघरी करतात, तेव्हा मार्गशीर्ष कधी आहे ते पण आम्हाला कळायचं नाही. एवढे इतके सणवार झालेत आता ना, घरोघरी असे बोलवून येते करतात लोक. पहिल्यांदा काही एवढं नाही, फक्त सण सणवार येते कराय करायचे. माझा हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जसं मला आठवल ना तसं मी तुम्हाला सांगत जाईल माझ्या जुन्या आठवणी. तुम्ही तुमच्या जुन्या आठवणी कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला करत जा. मी मी तुम्हाला प्रत्येक वेळेस मलाही आवड निर्माण होईल आणि मी तुम्हाला माझ्या जुन्या आठवणी सांगेल. तुम्हीही सांगा मला तसं कमेंट करून. लवकरात लवकर मी वाट बघते. चला आता ठेवते.